Good morning. माझ्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. जवळ ये. खूप सारं स्वागत. तर आज आहे माझा माहेरमधला दुसरा दिवस आणि आता माझी बहीण पण येते, तर तिचीच वाट बघतोय आम्ही, इथं बसलोय. तर बघू आता बिट्टूची काय रिॲक्शन असणार आहे तिच्या बहिणीला भेटून.
हाय, आम्ही आलो. बिट्टू. बिट्टू.
बरोबर आलेले आहेत.
आता आली दिवस.
आणि आता खऱ्या अर्थाने एंगेजमेंटचं घर वाटते किंवा लग्नाचं घर वाटते. तर सगळेजण आलेत आता, फक्त आयुषचे पप्पा नव्हते आणि ते गेले होते माझ्या सासरी आणि बाकी सगळे आले होते मग आता पाहुणे. तर माझी मावशी वगैरे यायची राहिली होती तरी मुंबईची अजून. आणि ह्या दोघीजणी इथे मस्त असा डान्स करून दाखवत होत्या सगळ्यांना.
तर आता आम्ही निघालोय बाहेर. आता आम्ही जरा मुखेडला चाललोय आणि तिकडे वास्तूची पूजा आहे, तर त्यासाठी चाललोय आम्ही दुसऱ्या गावाला. आणि आमच्या फोर व्हीलर सगळ्या जिकडे तिकडे गेल्यात, त्यामुळे आम्ही ॲटो करून चाललोय. मस्त ॲटोमध्ये एन्जॉय करत, कारण अहमदपूरून जवळच आहे, एक 43 किलोमीटर अंतरावरती गाव आहे. तर तिथे वास्तुपूजा आहे आणि जे नवरदेव आहेत तर त्यांच्या घरचीच आहे वास्तुपूजा. तर त्यामुळे इन्व्हिटेशन आलं होतं आम्हाला, तर आज चाललोय तिकडे. तर बघू आता पुढे काय काय होतंय ते मी तुम्हाला दाखवते.
आणि आम्ही मुखेडमध्ये पोहोचलो, पण घर आम्हाला काही माहिती नव्हतं, त्यामुळे मग आम्हाला घेण्यासाठी येत होते घराकडे. आणि ते थोडी फळं वगैरे घेण्यासाठी पण आम्ही स्टँडवरती थांबलो होतो. त्यानंतर घरी गेलो तर तिथे आरती चालूच होती, पूजा नुकती झाली होती आणि आरती चालू होती. वास्तूची पूजा झाली, आरती झाली, मस्त जेवण वगैरे केलं. जेवणाचं काही मी शूट करायचं विसरूनच गेले, कारण गप्पा गोष्टीमध्ये एवढं रंगलो होतो आम्ही, कारण पहिल्यांदाच गेलो होतो आणि सगळं घर वगैरे पाहण्यामध्ये, सगळ्या पाहुण्यांना भेटण्यामध्ये मला लक्षातच राहिलं नाही. आणि त्यानंतर मग परत निघालो. तर ह्या दोघी बहिणींचं प्रेम बघा कसं उतू चाललं इथे.
तर वास्तूवरून आलो आम्ही घरी. आल्यानंतर आता चेंज वगैरे केले मस्त आणि आता पुढच्या तयारीला लागलोय. तर आज आपल्याला काय करायचं आई?
करंज्या.
करंज्या करायच्या आहेत आज.
शिदोरीसाठी करंज्या करायच्या.
शिदोरी करायची आहे एंगेजमेंटसाठी. तर आमच्या इकडं शिदोरी देतात मुलाकडच्यांना आणि मुलाकडचे पण देतात आपल्याला. तर आता किती करंज्या करायच्या आहेत आपल्याला?
150.
बापरे, 150 करंज्या करायच्या आहेत आपल्याला. आणि अजून काय? करंज्याच फक्त?
आणि लाडू.
आणि लाडू पण. तर लाडू किती द्यायचे?
ती बी 55. 55 लाडू आणि 150 करंजा असं शिदोरी करतात आणि मुलाकडचे पण आपल्याला शिदोरी देतात. तर आता इथे तीच तयारी चालू आहे आमची. तर काल खोबरं वगैरे खिसून घेतलंय आणि आता आई थोडासा रवा पण भाजून घेते. तर त्याचा बाकूर बनवतात, सारणमधलं भरायचं. आणि मग थोड्या वेळाने आम्ही आता करंजा लाटायला बसणार आहोत. त्यानंतर मग पुढे पार्लरला पण जायचं आहे आम्हाला. तर खूप काही कामं आहेत, तर बघू आता तुमच्यासोबत शेअर करतच राहते मी. तर बघत राहा व्हिडिओ पूर्ण. पिल्लू, तू काय करते बाला? बिट्टू झोपली ना? मग बिट्टू झोपली, तू झुजू द्यायली बिट्टूला? हो ग माझं पिल्लू. बिट्टू इथं झोपली आहे आणि बिट्टूची बहीण तिला काय करते मा पिल्लू तू? झुला देते ना? हां. आणि कसं शांत बसायचं बिट्टू झोपल्यावर? इकडे बघ. तर बिट्टू झोपली आहे इथे आणि हिने तिला झोका देते. माझे पिल्लू आहे ना तू? मी कोण आहे? मी कोण आहे?
मम्मा.
मम्मा.
आणि गावावरून आलो आणि लगेच आईने आम्हाला करंजा करायला बसवलं इथे आणि त्याचंच पीठ मळून घेते बहीण माझी आणि आईने इथे सारण पण बनवलं आहे. तर 150 करंजा कधी बनवल्या काहीच कळालं नाही, गप्पा मारत वगैरे. आणि आम्ही दोघी एकत्र आलो की मग तर झालंच, मी आणि माझी बहीण. तर आमचा अर्धा दिवस तर हसण्यातच जातो. मागचे जोक्स आठवायचे आणि हसत राहायचं. तर हे आमचं नेहमीचंच आहे. तर हे करत करत 150 करंजा आम्ही कधी केल्या ते कळालंच नाही. आणि आता आमच्या दोघीमध्ये नवीन ॲडिशन झाले ते आमच्या वहिनीचं. तिचाही स्वभाव आमच्यासारखाच आहे. तर मजाक करत करत हसत खेळत आम्ही करंजा करून टाकल्या. आणि इथे सुहासिनी बायका करंजा करतात. तर आम्ही बाहेरून कोणाला बोलवलं नव्हतं, आम्हीच तिघी चौघी जणी होतो. तर त्यामुळे मग लवकर झाल्या करंजा पटापट. सगळ्यांना इथे हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर सुरुवात केली.
वगैरे बनवून झाली आमची आणि आता थोडंसं चेंज केलं आणि बाहेर चाललोय. आता मुलांची खरेदी करायची थोडीशी. काय पिल्लू? कलर कार घेऊ. हां, तर मुलांची खरेदी राहिली आहे करायची, त्यांना शूज वगैरे घ्यायचे आहेत एंगेजमेंटसाठी, तर तेच घ्यायला चाललो आहे आता बाहेर. तर मेहंदी काढली होती मी अशी डिझाईन, तर रंग आलाय थोडासा. तर चला आता निघतो आम्ही.
काल नवरीची वगैरे सगळी खरेदी झाली, नंतर आहेराची वगैरे झाली, पण आमची राहिली होती खरेदी, म्हणजे पोरांचे कपडे राहिले होते आणि तेच आम्हाला इथे घ्यायला जायचं होतं. तर कपडे दिवाळीचे आई घेणार होती त्यांना. दिवाळी उलटून गेली, पण आईकडून कपडे दरवर्षी आई घेतेच, तर तेच पोरांच्या कपड्यांची खरेदी करायला इथे गेलो होतो. आणि आमच्या दोघींना तर आईने अगोदरच ऑलरेडी साड्या घेऊन त्यावरचं ब्लाऊज शिवून वगैरे ठेवलं होतं तिने, आणि तेच मग यांचे कपडे वगैरे घेतले आणि तिथून मग मुलांना शूज वगैरे घेण्यासाठी तिकडे गेलो. तर तिकडे शूज वगैरे घेतले त्यांना आणि त्यानंतर मग घरी आलो. तर आमची शॉपिंग काय शेवटच्या क्षणापर्यंत चालूच होती करणं आणि मी घेणार होते कपडे, पण माझी बहीण आली नव्हती, त्यामुळे मग तिच्या चॉईसनुसार घ्यावं म्हणून मी थांबले होते. त्यानंतर इथे शूज वगैरे घेतले आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर जी शिदोरी केली होती त्याला व्यवस्थित असं गिफ्ट पेपरमध्ये रॅप मी करत होते, पण मी रॅप करताना बघून आयुषच्या पप्पाला वाटलं मी चुकीचं करते, म्हणजे व्यवस्थित करत नाही, त्यामुळे ते खाली उतरले आणि ते म्हणले थांब मीच करतो. तर आजचा दिवस असा गेला धावपळीमध्ये, गडबडीमध्ये. तर खूप छान वाटलं, आजचा दिवस पण खूप छान गेला. तर तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आता उद्या आहे एंगेजमेंट आणि त्याचा पण व्लॉग मी लवकरच अपलोड करेन. तर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you, bye.